दीप मगर दीप करना गांधी ने नारद करना गांधी ने दीप पहले दीप करने के लिए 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 दीप करने के �

राजकारणात डावपेच खेळचे पडतात त्याप्रमाणे प्रमाणे आम्ही ते डावपेच खेळ्यात आणि आमकां इतलेच असलं की आमकां जेन्ना मगो पक्षाक जेव्हा मोरजी आम्हाला सीट दिले त्यांना आमचे म्हणजे रणनीती ती जातली असली कितें मूव करचे कोण कॅन्डिडेट असतो कशे जिखतले आणि जर खंयचो कॅन्डिडेट असं कसो जिखतलो आणि कितल्या मतांनी जिंकतले हे वर्किंग आम्ही ऑलरेडी आमचे ऑलरेडी प्लॅन असलेले आता विषय आलो कॅन्डिडेटांचं आता कॅन्डिडेट आमच्याकडे आले तीग जण आणि तिनूय आमचेच कॅन्डिडेट आता तिघा भिड एकट्याक दीत दो दोघ दो जणां रागार जातले सो so, त्यांना वांगडा हाडून सोजमून सगळे करून त्यांच्यांनी एक्सेप्ट केले हय बाबा आमचं मोगो पक्षाचा उमेदवार आता तो एकूत जाय आणि त्या प्रमाणे आज आम्ही आमची माई म्हणतात तारा अडफडकर त्यांच्यांनी आज आज फॉर्म भरतात या मगो पक्षातर्फे ते ती फॉर्म भरता आणि आमचे किरण ईश्वर मोर्जे आणि तसेच स्नेहा तिळजी हो यांच्यानी फुल सपोर्ट कॉपरेट करून आम्ही सगळे एक राहून ताराम निवडून हाडपो आम्ही हे केलेलं असा तसेच भारतीय जनता पार्टी आणि मोगो पक्ष युती युतीन ह्या झेडपी इलेक्शन देवलेले असा आणि हरमला भारतीय जनता पार्टीक तिकीट दिली आमे आमच्या मोगो पक्षाचे कार्यकर्ते थंय त्यां वावरतले आणि हांगा आमच्या मोगोच्या कॅन्डिडेटात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ववरतले कोण असता आणि कोण केन्ना वयता आणि कोण केन्ना के सांगू येणार राजकारण पुढे फुडें फुडल विचार करून आसता तूं तू तसे विचारले धा जाण आठ जाण काँग्रेसचे उमेदवार ते बी गेले तेका गेले कितें प्रश्न करतलो म्हणून राजकारण कशा राजकारण फक्त आपल्या मतदारसंघाचे जनतेचे हित चिंतून आणि मतदार मतदारांचे प्रोग्रेस आणि विचार करूनच काही निर्णय घेतात आणि ते प्रमाणे आम्ही निर्णय घेतलो आणि माझ्यात वांगडा सगळे आमच्या कार्य कार्यकर्त्यांना त्यांचं पूर्ण सपोर्ट घेऊन आणि पूर्ण मत घेऊनच आम्ही पुढे चाललो मॅडम किती दिसता सांगपाचे आज तुम्हाला उमेदवारी जाहीर झाल्या व्यक्तीची मोगोची सगळ्यात पहिले हा देवी भगवतीच्या पवित्र स्थळांत उभे असा तुमच्या सगळ्यांचे तोंडावेले हसरे पळून खूप उमेद झाली तुमच्या सगळ्यांचे हा मनापासून स्वागत करता आणि तिथलेही आभार मानतात सगळे पण जे असतात सगळे तुम्ही प्रेस वाले असतात सगळे आमचे जाणते आहेत सगळे अनौपती असतात खूप बरे दिसले एकदा त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानता देवी भगवती सप्तेश्वर देवी भगवती माता मोजाई आई यांक वंदन करता आणि आज हा जे हंगा उभे असा त्या बाईची खूप खटपट असली आणि त्या खटपटीन हा सगळ्यात पहिली आमचे गोय राज्याचे जे मुख्यमंत्री प्रमोद भाई हचे आभार मानता अध्यक्ष पार्टी आमच्या अध्यक्ष बाबू भाई यांचे आभार मानता तसेच उदो पक्षाचे अध्यक्ष आमचे ढवळीकर हेचेही आभार मानता आणि भाईन माझ्या खाती खूप खडपट केले भाईन जी ही तिकीट मेळपा जो कॅन्डिडेट काम करू शकतात याचं आम्ही भाईन पसून जो अभ्यास केला त्याच्यापासून त्यांनी माझे एक नाव आहे सुचले त्याचबरोबर आम्ही तिघा इच्छुक असली आमचे मोर्जेचे गोपंट कॅन्डिडेट असले स्नेहा भाभी आणि किरण किरण भाभी आणि भीतर आम्ही डिस्कशन करून आज आम्ही एकमेव असे कॅन्डिडेट मगो पक्ष असून उभे राहिले असतात पुनश्र एक हा भाईक मनापासून आभार मानतात माझी पुराय पंचायत असा माझीच नेम गेली पाज वरस काड्या ही सगळी पंचायतीचे सगळे सर सरपंच माझे सरपंच हे सगळे हा उभी असा त्यांचेही हा मनापासून आभार मानता जो समाजसेवा करीत समाजसेवा आतापर्यंत थोडी झाली ह्याच्या समाज समाजसेवा करण्याची संधी तुम्ही मला आज दिल्यात तुमचा आवाज हा सगळ्यापर्यंत वगतले आणि तुमच्या संदेचे हा सहने करतले इथल्या आदरणीय आमदार साहेबां तुमचा पहिला बॉर्डिंग जे ऐकला राजकारण जेव्हा मांद्रे मतदारसंघाचे सर्वांगीण विकास लागून आज त्यांच्यानी योग्य तो आमचे आमचे कॅन्डिडेटे स्नेहाबाई किरण आारामाई हे तिन्ही कॅन्डिडेट हे उमेदवार योग्य ते रितीन तिन्ही कन्फर्म आणि फिट असले पण आज म्हणता महिला सशक्तीकरण आज मांद्रे आणि पेडण्याचे राजकारण वेगळेच असा आज खरोखरच आमचे किरण आणि बाय स्नेहाचे अभिनंदन आणि कौतुक कारण त्यांनी एक महिले महिलेक फुडे लागून आपण सगळ्यांनी तेको देतो म्हटलं आपल्या कार्यकर्त्या सोबत आणि परतून एकदा सांगता आमदार साहेबांनी एक वर्ड यूज केला राजकारण राजकारण म्हणजे एक सेवा त्या राजकारणाक लागून सगळ्यांक घेऊन त्यांना वसाप तेव्हाच एक सर्वांगीण विकास जाता दिसता हे योग्य डिसिजन हे तुमकां आणि सांगपाची गरज नाही हे असंख्य जितले कार्यकर्ते पळयल्यात तुम्ही हे एकमेव जो आमकां तळागळान लोकांची सेवा का, का, काम कर लागून करत फुढे आपुलके नेल्ले आसात निश्चित रित्या तारा बाबूसर हडफडकर यांचा विजय बहुमताने म्हणतात तसे एक मोठ्या मार्जिनात विजय धन्यवाद आज जे आम्ही आमदारा बरोबर उभे आसात आणि आमचे तीन कॅन्डिडेट असले तयारी करताले इतले दीस आज कन्फर्म जाऊन तिघाय मध्ये एक कॅन्डिडेट विचून आणि ती आमची कलीग आमचं फूल सपोर्ट असतो आणि मला दिसता तुम्हाला मिडियाच्या मार्फीत हा सांगता आणि फाटी फुठे चिंपचे ना एमजीचं सीट व कन्फर्म येस फुल सपोर्ट असा आणि हातून ताराबाईक तिकीट मिळप बाईचा मोठा वाटो प पंचायत पूर्ण पंचायत माझी फाटल्यान उभी असा असं मला दिसतं की आमचा सरपंच असा पूर्ण पंचायत आता ताराईक बेस्ट ऑफ लक तुमचं सपोर्ट तारामाईक असजय निश्चित आहे सर आज आम्ही सगळ्यांचं सस्पेन्स आलेलो <स्थावगे> ही आजचे जे झेडपी कॅन्डिडेट असा सगळ्यां पहिली हा तुमच्या आमदारा कॉन्ग्रेट्युएशन म्हणता कारण त्यांच्या आज जे मिसअंडरस्टँडिंग म्हणजे खूप इश्यू कॅन्डिडेट मोरजे गावातले दोन कॅन्डिडेट हाल मांद्र्यांसून इश्यू घाललेले आणि जो फॉर्म भरपासून लास्ट दीस आलेल्या कारणात आज जे आमची जी तारा अडकोडकर जी आसा कारण त्यांच्या मिस्टर खूप वर्षा सा, पॉलिटिक्स असा ती स्वतः आसा, आणि लोकांनी खंयच्याच लोकांनी अशें कारण जेव्हा आमदार आमच्या आमच्या वांगा असा त्यांना सगळे तिन्ही गाव आमच्या मोरजी आम मोर्जी चोबळे आगरवाड्या ह्यांच्या येऊन आमच्या आमदाराचा हात बळकट करत काळची गरज असा कारण आख्या तर तुम्ही पैसे भाजपा आणि मोगोची जी युती असा तिथून आता तिनच सीट गावल्या तीन सीटांसून एक आमचे येतो व्हडलो विश्वास जेव्हा भाजपा पार्टी आमच्या येतो व्हडलो जो वडला भाव आमचेर विश्वास दाखवता त्यांना आम्ही आमच्या लोकांकडे मागता की आमच्या लोकांनी तोच विश्वास परत त्यांच्या दाखोवपाची काळाची गरज असा कारण जेव्हा माहीत आम्ही एकटाय एक जे आम्ही राहून सगळेजण आम्ही असे म्हणना की व तारा अडफट करता एमजी पार्टीचा विजय वा आमच्या सगळ्यांचा विजय असो लोकांनी निश्चय करत गरजेचं असा कारण आम्ही सगळे जे एगीक्युटेड येतात आता आज पहिलात की की वड्या संख्येन लोक येण चांगलं इश्यू घालले की कॅन्डिडेट आमच्याकडे तीग जण इश्यू घालले पण भाईन बऱ्या भाषेन ते मॅनेज केले बऱ्या भाषे त्यांची इच्छुकता कशी हे करत कारण त्यांच्या सगळ्यांकडे उलन बऱ्या पद्धतीने जे केला कारण आम्ही सगळे एक राहत काळाची गरज असा आणि आमचा जो विश्वास पार्टीच्या हायकमांडां आमच्या ऑनरेबल आमदाराचेर तो दाखयला तोच विश्वास आम्ही आमचे आम कडेन एज अ पंचायत मेंबर्स तारा आडफडकरां दाखोवप गरज असा कारण आम्ही जे एक मत मारतले ताराक तेच मत भाईच्या हात तितकेच बळकट करतले सो भाईक आणि तारा आयजूच हा कॉंग्रेज्युएशन म्हणता कारण जो लोक तितून आमची विजय निश्चित असा दर करू सांगू पी इलेक्शन जर इथले येतात असेम्ब्ली इतले येते चिता तुम्ही हे कार्य केलं साडेतीन वर्सां ज्या कार्याचे फळ येणून आज लोक ह जमला, जमला। पोटी लो लो पांच्च पांच्च लो या, या हा बेस्ट जमना ह्या प्रेमापोटी डेफिनेटली कॅन्डिडेट आमचा जिखोव आमच्या वांगडा पंचायती सगळे पंचायतीचे सरपंच पंच हंगासर हजर आहात म्हणजे याच्या वयल्यान कळटा की रिजल्ट किती असतो तर आय टार बावीस तारखे काउंटींग